नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. ही अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. शरद पवारांचा 'तो व्हिडिओ व्हायरल. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांचा एक सभेतील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. सभेदरम्यान सभेत उपस्थित असणाऱ्या एका कार्यकर्त्याने घोषणा देत असताना शरद पवार त्यांच्या आवाजावरून त्याला नावाने ओळखले. तर पाहूयात कोणता आहे तो सध्या सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होत आहे, आपण तो व्हिडिओ आता सध्या पाहूयात.
कोंढाजी वाघ कोण? कोंढाजी वाघ आहे का? आणि सभा कुठली असली तर ते घोषणा करून देतात. हे जुन्नरचं वैशिष्ट्य आहे.